पुण्यातील श्री महालक्ष्मी मंदिर, श्री बन्सीलाल रामनाथ अग्रवाल धार्मिक आणि सांस्कृतिक ट्रस्ट यांच्या वतीने आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवाचा प्रारंभ गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून होणार आहे. दिनांक तीन ते बारा ऑक्टोबर दरम्यान धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत. संपूर्ण उत्सवात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांच्या हस्ते आरती आणि त्यांचा सन्मान सोहळा देखील आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती ट्रस्टच्या विश्वस्त आणि उत्सव प्रमुख डॉक्टर तृप्ती अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ट्रस्टचे प्रमुख संस्थापक विश्वस्त राजकुमार अग्रवाल, अमिता अग्रवाल, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, भरत अग्रवाल, तृप्ती अग्रवाल, प्रवीण चोरबेले, हेमंत अर्नाळकर आदी उपस्थित होते.
मी डॉक्टर तृप्ती भरत अगरवाल. अ, आपण दसऱ्याच्या दिवशी देवीला सोन्याची साडीचं साडीचं परिधान करणार आहोत. ती सोळा किलोची सोन्याची साडी आहे आणि त्या दिवशी देवीचं रूप एकदम आगळं वेगळं असतं. तर अ, सगळ्यांनी ते रूपचं दर्शन घ्यावं आणि जास्तीत जास्त अ, संख्येने देवीच्या दर्शनासाठी यावं, त्याचा लाभ घ्यावं, ही सगळ्यांना विनंती आहे.
गुरुवार दिनांक तीन रोजी सकाळी आठ वाजता पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते घटस्थापना होणार आहे. तसेच सायंकाळी सहा वाजता मंदिरावरील विद्युत रोषणाईचे उद्घाटन सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्या हस्ते होईल. याशिवाय दहा दिवसात श्री सुक्त अभिषेक, श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, महालक्ष्मी महायाग, महाआरती असे धार्मिक कार्यक्रम देखील मंदिरात होणार आहेत. सर्व धार्मिक कार्यक्रमांचे पौरोहित्य मिलिंद राहुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली होतील. या नवरात्र महोत्सवात विविध कार्यक्रम होणार आहेत. तसेच सांस्कृतिक उपक्रमांमध्ये शिवपार्वती विवाह सोहळा, कथकली नृत्य, छत्रपती शिवाजी महाराजांवरील नाट्य आणि पोवाडा सादरीकरण, सामूहिक गरबा आणि प्रतिकात्मक रावण दहन कार्यक्रम हे यंदाचे वैशिष्ट्य असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी शनिवारी दिनांक बारा रोजी श्री महालक्ष्मी देवीला सोन्याची साडी परिधान करण्यात येणार आहे. उत्सवात इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महिला सबलीकरण या विषयावरील आयोजित चित्रकला स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ सायंकाळी साडेपाच वाजता मंदिरात होईल. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता हळदी कुंकू आणि ओटीचा कार्यक्रम, तर रात्री साडेनऊ वाजता समाजातील महिला अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर प्रतिकात्मक रावण दहन कार्यक्रम होणार आहे. मंदिर आणि आजूबाजूच्या परिसरात पन्नास सी सी टी व्ही कॅमेरे आणि पंचवीसहून अधिक सुरक्षा रक्षक असणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने सर्व खबरदारी घेण्यात आली असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने उत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
सकाळी आठ ते साडेआठ वाजेपर्यंत आपण ठेवली आहे. अमितेशजी कुमार आणि त्यांची सौ अ, मॅडम ते अ, घटस्थापनेसाठी येणार आहेत. संध्याकाळी साडेसहा वाजता आपण अ, विद्युत रोशनाईचा कार्यक्रम ठेवला आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी पाच ते सात हे साम सामूहिक श्रीसुक्त पठण याचा कार्यक्रम आपण ठेवला आहे. संध्याकाळी रोज संध्याकाळी पाच ते सहा याच्यात आपण एक कोणत्या तरी गटाला बोलून त्यांचा आपण मान सन्मान करणार आहोत. कधी लॉयर्स असतील, कधी रायटर्स असतील, कधी साफसफाई कामगार असतील, तर रोज असे वेगवेगळे लोकांना बोलून आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. सकाळी पाच वाजेपासून तर दुपारी दोन वाजेपर्यंत रोज एक एक तासाचे अभिषेकचे बॅचेस आहेत, तर ते चालूच असणार आहेत. दोघी दोघे टाईमला हवन असणार आहे चार चार तासांचं. परत रोज संध्याकाळी आठ वाजता आपण काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवला आहे. त्याच्यात दुसऱ्या दिवशी म्हणजे आपण शिव पार्वतीचा विवाह सोहळा हे आपण ठेवलं आहे. कन्यापूजन जे आहे ते सहाव्या दिवशी आपण कन्यापूजन ठेवलं आहे. अष्टमीच्या दिवशी नारायणी नारी तू नारायणी असा हा कार्यक्रम आहे, ज्याच्यात वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्यांनी साम समाजासाठी काय चांगलं काम केलं आहे त्यांचा आपण तिथे मान सन्मान करणार आहोत. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त यावं आणि दर्शनाचा लाभ घ्यावं. परत आपण टीचर्सचा बोंडला ठेवला आहे, कारण की टीचर्स नेहमी फक्त शिस्त लावण्यात असतात, त्यांना कधी काय आपलं मन मोकळा करता येत नाही, त्यासाठी आपण हा भोंडलाचा कार्यक्रम ठेवला आहे स्पेशली फॉर टीचर्स. आणि रावण दहन हे आपण एक आगळा वेगळा कार्यक्रम ठेवला आहे दहा दहाव्या दिवशी, कारण की आमचं ते नॉस्टॅल्जी आहे की आम्ही ते रावण दहन बघितलं आहे, पण पुढच्या पिढीने ते बघितलेलं नाही आहे. तर त्यांच्यासाठी ते ते संस्कृती त्यांना दाखवण्यासाठी आपण हे रावण दहना दहन दहनचा कार्यक्रम ठेवला आहे. आठवी मार्च म्हणजे अकरा तारखेला आपण सामूहिक गरब्याचं पण पहिल्यांदा महालक्ष्मी मंदिरात आपण ते ऑर्गनाईज केलं आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.